नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, फेसबुकमध्ये आपले खूप सारे फ्रेंड्स असतात, तर ह्या फ्रेंड्सपैकी कोणत्या फ्रेंडचा उद्या बड्डे आहे किंवा पर्वा बड्डे आहे किंवा पुढील कोणत्या दिवशी एखाद्या मित्राचा बड्डे आहे ते आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल तर ते फेसबुकमध्ये कशा प्रकारे पाहायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मित्रांनो, मी येथे माझं आता फेसबुकचं ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे. फेसबुकचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुम्ही इथे पाहू शकता की डाव्या बाजूला वरती तीन रेषांचं जे चिन्ह आहे त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी येथे सी मोर हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की बर्थडेज हे एक ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या नवीन स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे तुम्ही पाहू शकता की आज कोणाचे बर्थडे आहे किंवा खाली रिसेंट म्हणजेच नुकतेच कोणाचे बर्थडे होऊन गेलेले आहे, म्हणजे काल कोणाचा बर्थडे झालेला आहे ते येथे तुम्हाला रिसेंटमध्ये पाहायला मिळेल. त्या आजच्या दिवसाच्या आधी ते रिसेंटमध्ये पाहायला मिळेल. खाली तुम्ही पाहू शकता की अपकमिंग हे जे सेक्शन आहे तेथे तुम्हाला पाहायला मिळेल की उद्या कोणाचा बर्थडे आहे किंवा परवा कोणाचा बर्थडे आहे, पुढील जे दिवस आहेत त्या दिवशी कोणाचे बर्थडे आहेत ते तुम्हाला अपकमिंग मध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे फेसबुकमधील फ्रेंड लिस्ट आहेत त्यापैकी कोणाचा बर्थडे उद्या आहे किंवा परवा आहे किंवा पुढील कोणत्या दिवशी आहे ते कसं पाहायचं ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.